पहिला सिनेमा आहे तुमचा, पण कॅनव्हास बघून सिनेमा असं वाटत नाही. पण नरेशन देताना काय तुम्ही जादूची गाडी फिरवली होती की एवढी मोठी स्टारकास्ट तुम्हाला लाभली सिनेमात?
याच्या डोक्यात काय चालू आहे, म्हणजे हा काय काळे बेरं एका पांढरे का काय.
ते बरोबर. हा,
की अरे फिल्म तो ऐसा बनता है, फिल्म तर अशी बनते, फिल्म तर तशी बनते, अरे इथून कॅमेरा तिथून कॅमेरा. तर मला ते कॅरेक्टर अपेक्षित होतं सरांकडनं.
सिनेमाचा कॅनव्हास खूप मोठा दिसतोय आणि पहिल्याच सिनेमाच्या मानाने तुम्हाला खूप मोठी स्टारकास्ट मिळाली. आता काय होतं ना की एवढे दिग्गज कलाकार आपल्या सोबत आहेत आणि आपल्या इशाऱ्यावर कामं करतायत, सगळं ऐकतात आपल्या सूचना ज्या काही आहेत त्या. दडपण नाही वाटलं का कुठलं तुम्हाला? सिनेमाचं नाव गाडी नंबर सतराशे साठ असं युनिक आहे, युनिक नाव आहे, पण ते का ठेवावं असं वाटलं? काय त्याच्या मागे एक स्टोरी? नमस्कार मित्रांनो, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं दैनिक बोंबाबोंबमध्ये. चार जुलैला गाडी नंबर सतराशे साठ या नावाचा एक मसाला entertainment सिनेमा आपल्या मराठीत येतोय. सो या सिनेमाचे निर्माते, सिनेमातले अभिनेते आणि सिनेमाचे दिग्दर्शक आज आपल्या सोबत आहेत. सो कैलास सर, खूप खूप स्वागत तुमचं. श्रीकांत सर, खूप खूप स्वागत. योगीराज सर, तुमचंही खूप खूप स्वागत. तर कसं चाललंय सर सिनेमाचं प्रमोशन?
खूप धमाल, खूप मजा येते. खूप ॲक्च्युली प्रीची प्रोसेस, त्याच्यानंतर शूटिंगची प्रोसेस, त्याच्यानंतर पोस्टची प्रोसेस, या सगळ्या प्रोसेसमधून तर मी खूप वेळा गेलो आहे.
हम्म
आणि पहिला सिनेमा आहे तर ही प्रमोशनची प्रोसेस तर मी पाहिली होती, पण आता अनुभवतोय, कारण का <laughs> स्वतःची फिल्म आणि पहिली फिल्म आणि जी काही मजा आहे, धमाल आहे, जी काही प्रेशर आहे आणि जी काही आतमध्ये भावना आहे की लोकांपर्यंत हे पोचलं पाहिजे, सो ते एक थोडं टेन्शन आहे.
हम्म हम्म हम्म
तर आता माझ्या तर येते, प्रयत्न तर करतोय, बघूया आता.
नाही, टेन्शन घेण्याची काही आवश्यकता नाही, कारण चांगल्या फिल्मला, चांगल्या सिनेमाला ऑडियन्स कायम तयार असते. सो I hope या सिनेमालाही ऑडियन्स खूप प्रेम देईल. मला तुम्हाला एक विचारायचं आहे की पहिला सिनेमा आहे तुमचा, पण कॅनव्हास बघून सिनेमा असं वाटत नाही. पण नरेशन देताना काय तुम्ही जादूची गाडी फिरवली होती की एवढी मोठी स्टारकास्ट तुम्हाला लाभली सिनेमात?
पहिली गोष्ट तर ही जी कास्ट मी घेतली ना, मी स्क्रिप्ट लिहिल्यानंतर एक प्रेझेंटेशन आपण बनवतो जनरली, तर हे पहिलं प्रेझेंटेशन बनलं होतं आणि पहिल्या प्रेझेंटेशनमध्ये जी कास्ट आहे ना तीच कास्ट मला मिळाली.
हम्म हो. हम्म हम्म वा.
त्याचं हां त्याचं सगळं श्रेय प्रोड्युसरांना जातं, कैलास सरांना जातं, की त्यांनी ते मला इझिली ॲक्सेस करून दिलं आणि मी पटापट यांच्यापर्यंत पोहोचलो.
हम्म हम्म
आणि गंमत अशी आहे की स्क्रिप्टमध्ये इतकी मजा आहे ना, ठीक आहे, तर यांनी सगळ्यांनी ऐकूनच पटापट हे केलं होतं की नाही आम्ही करतोय, आम्ही करतोय, आम्ही करतोय. कारण का कॅरेक्टर्स खूप वेगळे आहेत, फिल्मचा स्क्रीन प्ले वेगळा आहे. मुळात हे सगळे कलाकार म्हणजे खूप म्हणजे खूप हुशार नट आहेत हे सगळेजण, सात जण ज्यांनी पण काम केलंय, म्हणजे प्रथमेश, आपला शुभंकर, प्रियदर्शिनी, श्रीकांत सर, सुहास जोशी, शशांक सर, प्रसाद खांडेकर वगैरे, या सगळ्यांनी वेगवेगळ्या भूमिका केल्या आहेत.
अर्थात निर्भर. हो, श्रीकांत सर. हम्म
पण ही भूमिका आहे ना त्यांच्यासाठी जरा वेगळी आहे, ठीक आहे, कारण का फिल्ममध्ये असणारे सगळे कॅरेक्टर ग्रे आहेत, ठीक आहे, प्रत्येकाला एक त्याच्या लाईफ, हा पण
अच्छा, ग्रे कॅरेक्टर्स आहेत सगळे. वा.
हम्म.
कोणी चुकीचं नाहीये,
अशा वेळी ना सिनेमा बघताना फार मजा येते, कारण कॅरेक्टर चांगले वाईट हे ठरवू शकत नाही प्रेक्षक, आणि शेवटी जाऊन त्याचा उलगडा होतो मग की बाबा हा असं सगळं आहे म्हणून. Yes, please continue.
तर ग्रे कॅरेक्टर आहेत, पण ते इतके फनी आहेत आणि ते जरी ग्रे असले ना तरी त्याची सिच्युएशन बघा, त्याचा इव्हेंट तुम्ही जेव्हा बघाल ना तर तुम्हाला कळेल की अरे हां ठीक आहे, पण हे चुकीचे नाही आहेत, सगळे आपापल्या जागी बरोबर आहेत.
हम्म. सिच्युएशन की मारे लोग ये.
सिच्युएशन की मारे, ठीक आहे. प्रत्येकाचं एक ध्येय आहे, प्रत्येकाचं एक स्वप्न आहे, ते पूर्ण करण्यासाठी ते पुढे पुढे जात आहेत. आणि तेच आहे की सतराशे साठ जसं नावात आहे तसेच हा तर सतराशे साठ भानगडी त्यांच्या आयुष्यात लागलेले आहेत आणि त्यात अजून एक भर म्हणजे ती गाडी, ठीक आहे.
हा युनिक नाव आहे. हम्म.
<laughs> ती गाडी यांना फिरवते आणि सगळ्या गोष्टी होतात, तर असं सगळं आहे त्यामध्ये.
सिनेमाचं नाव गाडी नंबर सतराशे साठ असं युनिक आहे, युनिक नाव आहे, पण ते का ठेवावं असं वाटलं? काय त्याच्या मागे एक स्टोरी?
त्याच्या मागे ती एकच स्टोरी आहे की मी जेव्हा ही गोष्ट लिहिली ना त्यावेळेला सगळे कॅरेक्टर मला समजले की यार या सगळ्या कॅरेक्टरांच्या म्हणजे आयुष्यात एकच गोष्ट आहे, ती म्हणजे सतराशे साठ भानगडी यांच्या आयुष्यात चालू आहे, <laughs> ठीक आहे. तर एक प्रॉब्लेम संपला की दुसरा, दुसरा संपला की तिसरा, आणि गोल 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 तिकडेच फिरतायत ते.
हा.
तर इतक्या सतराशे साठ भानगडी आहेत, तर माझ्या डोक्यात ते पटकन आलं होतं की सतराशे साठ नाव असावं बाबा, पण गाडी पण एक की फॅक्टर आहे.
हा.
म्हटलं आपण एक काम करूया, गाडी नंबर सतराशे साठ ठेवूया, जेणेकरून ते थोडंसं अजून जास्त कनेक्ट होईल.
हम्म.
सो तशी एक कल्पना होती आणि मला वाटतं ते लोकांना आवडते नाव पण.
हम्म.
तर आता बघूया पुढे.
श्रीकांत सर, या सिनेमा तुम्ही पोस्टरवरनं दिसतच आहे मला की पोलिसाच्या भूमिका आहात, तरी तुमच्या कॅरेक्टर विषयी काय सांगाल?
याच्यामध्ये मी इन्स्पेक्टर तांडेल नावाची भूमिकेत आहे.
ओके.
म्हणजे जसं सांगितलं की सगळे कॅरेक्टर ग्रे शेडमध्ये त्यांनी पोर्ट्रे केलेले आहेत आणि ग्रे शेड म्हटल्यावरती तुम्हाला म्हणजे तू म्हणजे प्रेक्षकांना ठरवता येत नाही की हा नक्की याच्या डोक्यात काय चालू आहे, म्हणजे हा काय काळे बेरं आहे का पांढरे आहे का काय, असं एक्झॅक्टली नाही तुम्हाला हे करतायत.
ते बरोबर. हा, की पॉझिटिव्ह की निगेटिव्ह कळतच नाही.
हा, पण हा बेरकी आहे. म्हणजे ते बाकीची काय गोष्टी आहेत मनुष्य धर्माच्या त्या सगळ्या बेरकी आहे, स्वार्थी आहे, पैसा हवा आहे त्याला, प्रमोशन हवंय, सगळ्या सगळ्या गोष्टी हव्यात आणि त्याचंच शोध शोध म्हणण्यापेक्षा त्याच्यासाठी पळापळ हे म्हणजे गाडी नंबर सतराशे साठ मधले सगळे प्रसंग आहे. तसं म्हटलं तर थ्रिलर पण आहे, कॉमेडी पण आहे, सगळ्या म्हणजे कौटुंबिक पण आहे की सगळ्या कुटुंब जाऊन असे चित्रपट बघू शकतं. हल्ली असे मराठीत फार कमी सिनेमे आहेत हा की एक मनोरंजन तुमचं एक होईल.
खूप कमी सिनेमा येतात, फॅमिली एंटरटेनर्स असतात. हम्म.
तर ह्या सगळ्या पळापळीत प्रेक्षक मात्र रंगून जातात. आणि असं म्हणतात की मराठी चित्रपट नेहमी तांत्रिक बाबतीत जरा लंगडा असतो, पण ह्याचं जर साऊंड, म्युझिक आणि हे सगळं ऐकलं तर तुम्ही त्याचं बलस्थान काय आहे, मराठी चित्रपट हा तोडीस तोड आपण जे काय आहे तिथपर्यंत जाऊ म्हणजे प्रयत्न केलेला आहे योगीराज आणि कैलास सरांनी, त्या अख्ख्या टीमनी, की साऊंडने सुद्धा तो तितक्या छान पद्धतीने पोहोचला आहे.
हम्म. हम्म.
संगीत त्याचं खूप सुमधुर आहे, त्यात दोन गाणी आहेत, त्याच्यामध्ये प्रेमगीत आहे, मज्जा मज्जा सगळी आहे.
म्हणजे असं आहे की पडद्यावरती गोष्ट वेगळी घडतीये, पण आपण त्याचा आनंद घेतोय, म्हणजे त्याच्यातनं लाफ्टर्स क्रिएट होत आहेत, प्रसंग तसा अडकलेला सारखा आहे आणि त्याच्या त्याची मजा येते आहे, असे सगळे सीन्स आहेत.
ओके. अ, कैलास सर, तुमच्याकडे मी येतो आता. तुम्ही या सिनेमाचे निर्माते आहात. तो कसा होता या सिनेमाच्या निर्मितीचा प्रवास?
खूप चांगला. ॲक्च्युली फर्स्ट टाइम योगीने मला स्क्रिप्ट सांगितली
ओके.
आणि तेव्हा मी डिसाईड केला मला हा प्रोड्यूस करायचा आहे,
हम्म.
Because script and story खूप डिफरंट होती आणि कॅरेक्टरायझेशन मला फार आवडलं होतं. अँड योगी हे माणूस खूप टॅलेंटेड, खूप hardworking, no so that's why प्रवास हा गाडीचा सतराशे साठ नंबर गाडीचा प्रवास खूप चांगला होता आणि खूप अ, चांगले कलाकार भेटले आम्ही अ, और डायरेक्टर चांगला माणूस आहे, चांगला टॅलेंटेड आहे आणि अ, सर्व गोष्टी फिट बसली आणि एक चांगला सिनेमा सर्व मतलब अ, काय सांगू शकतो की हां, just
You can speak in English.
Okay.
Yes.
तो आम्ही अ, मेहनतीने सर्व टीम, कलाकार, डायरेक्टर, आम्ही सर्व मिळून एक चांगला सिनेमा बनवला आहे आम्ही. आणि प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही बघा, एक चांगला सिनेमाला तुमचा प्यार प्रेम द्या, भरपूर अ, अ, प्रतिसाद द्या आणि अ, अ, याची मी खात्री देतो की या चित्रपट बघल्यानंतर, पाहिल्यानंतर तुम्ही भरपूर तुम्हाला भरपूर आनंद होईल, आनंद होईल.
हम्म. आनंद होईल. ओके.
या एक बार और ले लेते हैं इसको हम.
मैं वही बोल रहा हूँ, आप हिंदी में बात कर सकते हैं, don't worry.
कर सकते हैं?
हाँ, मैंने वही बोला शायद आप आवाज थोड़ा कम थी.
ओके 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 अच्छा, ओके. तो आ, मतलब दर्शकों से यही विनती करना चाहूंगा कि आप लोग आ, थिएटर में जाके इस फिल्म को देखिए. आपको इतना मैं आ, बोलता हूं कि आपको एक गारंटी जिसे बोलते हैं ना, एक आ, निर्माता मुझे कॉन्फिडेंस है कि आपको हंड्रेड परसेंट ये आ, फिल्म, ये चित्रपट आपको पसंद आएगा और आप खुश होंगे इस आ, फिल्म को देखने के बाद. मतलब एक डिफरेंट काइंड ऑफ फिल्म है और जितने भी कैरेक्टर है सबका एक मतलब आप देखेंगे जिस तरह से ना आप शोले में देखते थे, मतलब एक एक कैरेक्टर याद कर किया लोगों ने, मतलब एक एक कैरेक्टर इम्पोर्टेंट है, मतलब एक एक कैरेक्टर दमदार है, यादगार बन गया.
हम्म. आयकॉनिक कैरेक्टर है. येस. हम्म.
वैसे ही मैंने जब योगी जी से पहली बार मैं मिला था तो मैंने बोला था इस स्क्रिप्ट की मुझे एक बात बहुत अच्छी लगी, वो है इसके जो सारे कैरेक्टराइजेशन जो आपने किया हुआ है, इसका एक एक कैरेक्टर का जो है ना इम्पोर्टेंट।
हम्म.
मैंने बोला था योगी जी को उस टाइम कि मैंने कहा एक एक कैरेक्टर इस शोले की तरह याद रखा जाएगा, इस तरह की फिल्म है।
वाह.
तो मुझे लगा कि मुझे करनी चाहिए, तो वहाँ से लेके हम लोग साथ में मिलके अभी मेहनत की बहुत सारी, उनने भी की, हमने भी की, सारे कलाकारों ने भी बहुत मेहनत की।
हम्म.
तो एक अच्छा सिनेमा फाइनली क्या होता है कि एक जब आप फिल्म बनने के बाद देखते हो खुद, तब तक आपको पता नहीं होता है कि क्या हुआ फाइनली। जब आप देखते हो आपको सेटिस्फैक्शन मिलता है ना, तो वो एक अलग तरह का मतलब एक्सपीरियंस होता है, एक आनंद का एक अनुभव आता है।
एक्झॅक्टली. हम्म.
तो ये मेरा एक्सपीरियंस था।
सर, आम्ही असं ऐकलंय की अ, तुम्ही या सिनेमाचे निर्माते आहात, पण तुम्ही या सिनेमात अभिनय पण केलाय.
यस यस,
या सिनेमात एक सिनेमा आहे आणि त्याचे तुम्ही दिग्दर्शक आहात. सो तो काय किस्सा आहे, ते काय ते जाणून घ्यायला आवडेल प्रेक्षकांना.
एक ऐसा या ऍक्च्युली एक रोल होता है, स्मॉल होता ते पण डायरेक्टरचा, पण मी या योगी मला सांगितलं आणि मैं मैंने बोला कि चलो भाई करते हैं।
हा हा.
तो फिर ये हुआ कि मैंने हम लोगों ने जब रिहर्सल की तो उन्होंने बोला सर इसको थोड़ा सा और थोड़ा सा दो तीन सीन करते हैं, थोड़ा सा और अच्छा बनाते हैं इसको। तो हमने किया और ठीक ठाक हो गया थोड़ा सा।
नहीं, वो भी इनको पूछेंगे ना.
<laughs>
सर, किती मार्क्स किंवा रेटिंग द्याल यांच्या अभिनयाला? विचार करून घ्या बरं.
नाही, ऍक्च्युली काय आहे ना, म्हणजे बघा जसं मला अपेक्षित होतं ना, ते कॅरेक्टर कसं आहे की तुम्ही आता मी पण या इंडस्ट्रीमध्ये नऊ वर्षापासून आहे, मी पण माझा पण खूप मोठा म्हणजे मोठा नाही म्हणणार पण थोडा फार एक्सपिरियन्स आहे पिचिंगचा.
हम्म.
मी पण काही ठिकाणी जाऊन पिच केलं आहे. तर मला पण काही काही डिरेक्टर्स, काही काही अशी माणसं मिळाली आहेत की अरे फिल्म तर ऐसा बनता है, फिल्म तर अशी बनते, फिल्म तर तशी बनते, अरे इथून कॅमेरा तिथून कॅमेरा. तर मला ते कॅरेक्टर अपेक्षित होतं सरांकडनं आणि ॲक्च्युली त्यांनी ते खूप छान केलंय. तेच अजून सॅटिस्फाय नाही आहेत, तेच म्हणतात की मला अजून म्हणतात की अरे ठीक व्हायला, ठीक व्हायला, ठीक व्हायला. आणि मी त्यांना सांगून सांगून दमलो की सर प्लीज मला माफ करा, हा चांगला झालाय. तर ते आहे, मस्त मजा आहे, धमाल आहे.
नहीं, एक्चुअली क्या हुआ था सर, एक्चुअली हमको टाइम नहीं मिला था उस, मतलब क्या हो गया ना, अब सडनली वहाँ पे सब शेड्यूल सेट हो गया, अब वो सीन भी लिखना है, डायरेक्टर के पास भी टाइम नहीं है, मतलब एज ए राइटर उनके पास भी टाइम, चलो कैसे कैसे हमने वो चलो भाई करते हैं, मतलब वो सीन और अच्छे हो सकते थे अगर टाइम मिलता तो तो आ, लेकिन फिर भी अच्छा होगा, आप लोग देखोगे तो पसंद करोगे, ऐसा नहीं है।
हम्म. हम्म. येस. नहीं सर, बिल्कुल. मैं तो ये अ, कहना चाहता हूँ कि शायद ये फिल्म आपके डेब्यू के लिए भी याद रखी जाए, क्या पता.
हाँ, क्या बात है.
<laughs>
डेब्यू हो जाएगा।
ठीक है, ठीक है, देखता हूँ.
नहीं, डेब्यू तो मैंने इससे पहले एक फिल्म की थी, कॉफी.
अच्छा, किया हुआ है क्या काम?
हाँ, मैं कॉफी, ये सिद्धार्थ चांदेकर और स्पृहा जोशी और
कॉफी आणि बरंच काही.
नाही नाही, फक्त
नाही नाही,
कॉफी,
कॉफी.
फक्त कॉफी.
हा,
हाँ कॉफी.
ओके,
तो वहाँ भी मैं प्रोड्यूसर था. मराठी की मेरी दूसरी फिल्म है एक्चुअली.
दुसरा चित्रपट आहे तुमचा, बरोबर. ओके, येस.
हाँ, दूसरा चित्रपट आहे. या यापूर्वी कॉफी केली होती, दोन दोन हजार बाईसला रिलीज झाली होती ते.
हम्म.
आणि आता पण कॉफी पित आहे.
हाँ, ते
हम्म.
<laughs>
फिल्म में मतलब उसमें भी मैंने एक कैरेक्टर किया था.
ओके,
और ऐसे तो मैं actually two thousand two से फिल्म इंडस्ट्री में हूँ, टू.
टू थाउजंड वा, तेवीस वर्षांचा अनुभव आहे तुमचा जवळपास, बरोबर.
तो मैंने यस यस तेवीस वर्षांचा अनुभव आहे. मी ॲज अन असिस्टंट डायरेक्टर माझा करिअर सुरू झाला होता आणि त्यापासून कॅमेरा इक्विपमेंट होते माझे आणि मतलब उसके बाद ये हो गया कि फिर प्रोडक्शन हाउस डाला मैंने.
ओके. हम्म हम्म
फिर ये हुआ कि एक सीरियल स्टार्ट किया था, उसका वो एक्चुअली हमने पायलट वगैरह शूट किया, बट वो आगे हो नहीं पाया.
हम्म
then coffee दो हज़ार सोलह में शुरू की. उसके बाद एक हिंदी फिल्म शूट की है, वो भी अभी रिलीज होगी अभी आने वाले टाइम में. तीसरी फिल्म अगर बोलेंगे तो मेरी ये गाड़ी नंबर सत्रह सौ साठ एज ए प्रोड्यूसर है.
हम्म
तो इस तरह का तो फिल्म इंडस्ट्री का काफ़ी लंबा अनुभव है. ऐसा नहीं कि मतलब सडनली निर्माता, मतलब फिल्म इंडस्ट्री के हर क्षेत्र में मतलब वहाँ हमने एक्सपीरियंस लिया, काम किया हुआ ऐसा है.
काम किया हुआ है.
तो एज एन actor भी मैं दो हज़ार छह सात से काम कर रहा हूँ.
वाह.
<laughs> तो ऐसा है, बट ऐसा हुआ कि कहीं नोटेबल वर्क ऐसा.
नहीं, ये होगा ना, अभी अभी सब लोग आपको नोट करेंगे पक्का, स्टार कास्ट करेंगे.
<laughs>
Thank you so much.
Yogiraj sir, सिनेमाचा कॅनव्हास खूप मोठा दिसतोय आणि पहिल्याच सिनेमाच्या मानाने तुम्हाला खूप मोठी स्टारकास्ट मिळाली. आता काय होतं ना की एवढे दिग्गज कलाकार आपल्या सोबत आहेत आणि आपल्या इशाऱ्यावर कामं करतायत, सगळं ऐकतात आपल्या सूचना ज्या काही आहेत त्या. दडपण नाही वाटलं का कुठलं तुम्हाला सिनेमा करताना?
ऍक्च्युली मला थोडंसं पहिले स्टार्टिंगला वाटलं होतं, मी म्हणजे सगळ्यांबद्दलच वाटलं होतं मला.
हम्म.
मी यांच्यासोबत कधीच काम नव्हतं केलं, मी इंडस्ट्रीमध्ये काम केलं पण ह्यांच्यासोबत मी कधीच काम नव्हतं केलं. तर मी यांच्यासाठी नवीन होतो आणि हे माझ्यासाठी नवीन होते. पण ना इतकं कम्फर्टमध्ये आमची मीटिंग झाली होती पहिली, सरांसोबत असेल, आम्ही एका कॉफी शॉपमध्ये भेटलो होतो, ठीक आहे, आणि ती पण सडन मीटिंग होती, आज मी आहे, आज भेटूया का, आणि मला तो चान्स सोडायचा नव्हता, नाही नाही सर भेटूया म्हणून.
हम्म.
तर अशा प्रत्येकांसोबत असंच झालं होतं की प्रथमेश सोबत पण असंच झालं की त्याला आज फोन लावलाय आणि संध्याकाळी आज त्याला भेटतोय आम्ही, सकाळी फोन लावला संध्याकाळी भेटतोय. सो मला स्टार्टिंग स्टार्टिंगला जेव्हा मी त्यांना पिच कर म्हणजे ऐकवत होतो तेव्हा मला थोडंसं वाटलं होतं की यार मला माहित नाही आता पुढचा प्रवास कसा असेल, किती म्हणजे कसं काय बॉन्डिंग जमणार आहे वगैरे वगैरे. पण त्यांनी खूप म्हणजे मला व्यवस्थित सांभाळून घेतलं. आणि म्हणजे काय तेच आहे ना की समोरचा माणूस कळतो आपल्याला की काय त्याची किती जेन्युइनली त्याला ती फिल्म बनवायची आहे किंवा किती सत्य आहे हे कळल्यानंतर एनर्जीत सगळं सांगून जाते.
एनर्जीच सांगून जाते सगळं काही.
तर त्यांना ते कळालं, माझी माझ्या भावना वगैरे कळाल्या असेल, त्यांनी खूप मला खूप सपोर्ट केलं मला ऍक्टरने खूप जास्त. म्हणजे मला क्रूने त्रास दिला पण ऍक्टरने सपोर्ट केला.
नाही, मी तो प्रश्न विचारणार होतो की सिनेमा शूट करताना सगळ्यात जास्त त्रास कोणी दिला?
क्रू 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 क्रूने काही क्रू आहेत त्यांनी दिला, पण ठीक आहे काही नाही, ते सगळ्या फिल्मचं असतं, कधी actor देतो तर कधी क्रू देतं.
असं तसं नका सांभाळून घेऊ आता.
तर असं आहे. तर खूप यांनी खूप प्रेम दिलं. म्हणजे मी काय सांगू, मला कधीच माझ्या त्या शब्दाच्या बाहेर गेले नाहीत किंवा काय, मला म्हणजे असं ठेवलं ना त्यांनी, इव्हन सरांनी पण, की म्हणजे त्यांनी असं ठेवलं ना की प्रत्येक वेळेला आहे ना मला समजून घेतलं. जर मी ही गोष्ट बोलतोय तर मी ही का बोलतोय, कशासाठी बोलतोय, तर त्यासाठी ते नेहमी तयार असायचे, ऍक्टर पासून प्रोड्युसर पर्यंत. हा तू हे बोलतोयस तर हे कशासाठी बोलतोयस, तर ते जे मला पाहिजे ठीक आहे, तर त्यांनी एकदम इझिली ते हे करून दिलं. जर त्यावेळेला ते डिस्कशन नसतं झालं, त्यावेळेला ह्यांनी त्या गोष्टी समजून नसत्या घेतल्या, तर मला ते खूप अवघड झालं असतं सगळ्या गोष्टी करणं. पण thank thank you so much. मी खूप लकी समजतो की मला अशी स्टारकास्ट मिळाली आणि मला असे प्रोड्युसर मिळाले ज्यांनी माझा खूप मोठा प्रेशर कमी झाला.
एका नव्या दिग्दर्शकाला आणखी काय हवं ना, म्हणजे त्याच्या व्हिजनला सपोर्ट करणारे लोक मिळणं म्हणजे झालं, हेच हवं ना त्याला. तो जसं तुम्हाला ह्यांनी खूप सपोर्ट केला, प्रेक्षकही तेवढाच करतील अशीच अपेक्षा आहे.
एक्झॅक्टली. अरे thank you so much, thank you so much.
Shrikant sir, तुम्ही इतकी वर्ष इंडस्ट्रीमध्ये सक्रिय आहात आणि एवढ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका तुम्ही साकारल्या आहेत, पण हिंदीतही तुम्ही भूमिका केली बरोबर, पण कुठेतरी आपल्या मराठी सिनेमाला थोडं कमी लेखलं जातं किंवा आता साऊथ पुढे चाललंय किंवा हिंदी तर कायमच पुढे होतं. तुम्हाला काय वाटतं कलाकार म्हणून तटस्थ पद्धतीने बघताना की मराठी सिनेमाने निर्मात्यांनी आणि दिग्दर्शकांनी एकंदरीतच काय करणं गरजेचं आहे जेणेकरून आपण त्यांच्या तोडीस तोड सिनेमा बनवू किंवा त्या लेवलला पोहोचू?
नाही, मला आता खूप नाही, हा चांगलं चांगलं चित्र दिसत आहे, चांगलं चित्र दिसत आहे.
गाडी नंबर सतराशे साठ करणं. <laughs>
म्हणजे कारण बाकी तर टेक्निकल इक्विपमेंट तेच असतात.
बरोबर बरोबर.
मराठीत जर तुम्हाला हे हिंदीशी कम्पेअर करत असेल तर आपल्याकडे स्टार नाही, म्हणजे असं की ज्याच्या नावावरती तो चित्रपट लोक उड्या मारून येते नाही.
पण कधी काही होते असं नाही का तुम्हाला वाटत?
पण सांगतो ना, आपल्याकडे आहे ना आपली आपली बलस्थानं काय की आपली कथा, आपली पटकथा आणि आपल्याकडे उपलब्ध असणारे म्हणजे ज्यांना थिएट्रिकल बॅकग्राऊंड असलेले actors आहेत, ऍक्ट्रेसेस आहेत, हे असे काय म्हणतात बलवान शक्तीस्थळं आहेत आपली.
हम्म, हम्म.
ह्याचं कॉम्बिनेशन करून तुम्ही त्या तांत्रिक गोष्टीत कुठेही कमी पडला नाही तर असा चित्रपट होतो. आता हे सुरुवातीला जेव्हा हा भेटला तेव्हा गाडी फर्स्ट गिअरला होती, ती आता परत करत करत चौथ्या गिअरपर्यंत आली. आता फक्त चार जुलैला जाऊन पाचवा गिअर टाकला की गाडी सुसट धावत सुटते बघा कशी,
पाचवा गेअर आता प्रेक्षक टाकणार नाही, बरोबर?
हम्म.
gadi number सतराशे साठ.
बांग करत.
नाही, तुमची गाडी आता नुकतीच आली आहे बॉक्स ऑफिस पर्यंत आणि बॉक्स ऑफिसचा तिचा प्रवास अगदी सुसाट पद्धतीने व्हावा याच तुम्हाला तिघांनाही शुभेच्छा आणि संपूर्ण टीमलाही शुभेच्छा.
हो हो येस येस.
अच्छा,
मित्रांनो, चार जुलैला gadi number सतराशे साठ हा सिनेमा येतोय. मसाला एंटरटेनर आहे आणि फॅमिली एंटरटेनर. नक्की जाऊन थिएटरमध्ये हा सिनेमा बघा.
खूप धमाल आहे फिल्ममध्ये. दोन तास कधी निघून जातील तुम्हाला कळणार नाही. अं, खूप मजा आहे आणि प्लीज तुम्ही अं, चार जुलैला सिनेमागृहात जा आणि फिल्म बघा. म्हणजे पैसा वसूल आहे फिल्म. तुम्ही बाहेर निघाल्यानंतर नक्की म्हणाल काहीतरी चांगलं बघितलंय. Thank you, thank you so much.
Yes, thank you, thank you.